O S news, प्रवाह सत्याचा.
श्री साईबाबा संस्थान संचलित श्री साईबाबा हॉस्पिटल शिर्डी येथे नुकतीच मानेच्या मणक्यातून सातशे ग्रॅमची गाठ काढण्याची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर मुकुंद चौधरी व भूलतज्ज्ञ डॉक्टर संतोष सुरवसे यांचे अथक प्रयत्नांना यश प्राप्त झाले असून रुग्णाची तब्येतही स्थिर आहे. सतरा वर्षीय तरुण रुग्ण दीपक काळे हा पुणे शहरातील रहिवासी. आठ वर्षांपूर्वी मानेच्या मागच्या भागात छोटीशी गाठ आली होती. त्यावेळी पुण्यात सुरुवातीला तपासण्या करून मानेच्या मणक्यात गाठ असल्याचं निदान झालं. त्यावेळी तेव्हा इतर काही त्रास नसल्यामुळे आणि आर्थिक परिस्थिती बेताचीच असल्यामुळे त्यावर कोणताही इलाज कुटुंबाने केला नाही. मात्र या काळात चार वर्षात गाठीने उग्र रूप धारण केलं. मानेमध्ये डाव्या बाजूला मोठा गोळा दिसू लागला व नंतर हळूहळू पेशंटचा हातपायाची ताकद कमी होऊन सुमारे वर्षभरापासून पेशंट अंथरुणाला खिळलेल्या अवस्थेत आला. मग मात्र कुटुंबियांनी उपचाराचा निर्णय घेतला. पण गेल्या आठ वर्षात साधारणतः आवळ्याच्या आकाराची असलेल्या या गाठीने आता एका खरबुजाचा आकार एवढी दिसत होती. इतकी मोठी आणि किचकट गाठ पाहून इतर हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी नकार दिलेला होता व ज्या ठिकाणी उपचार होऊ शकतात अशा मोठ्या हॉस्पिटलचा खर्च परवडेनासा होता. अशा हतबल अवस्थेत कुटुंबियांना कुठून तरी श्री साईबाबा हॉस्पिटल शिर्डी व तेथील न्यूरोसर्जन डॉक्टर मुकुंद चौधरी यांचे नाव कळाले आणि त्यानंतर डॉक्टर संतोष सुरवसे यांनी ही जबाबदारी योग्य पार पाडली आहे. ही अवघड व मोठी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी पार पाडल्याबद्दल डॉक्टर मुकुंद चौधरी, डॉक्टर संतोष सुरवसे व त्यांचे न्यूरो ओटी टीमचे सर्व सदस्य यांचे श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी अभिनंदन केले. तर सर्व उपचार व ऑपरेशन महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिराव फुले या योजनेतून मोफत करण्यात आलेले असून त्यामुळे रुग्णांचे कुटुंबियांनी श्री साईबाबा हॉस्पिटलचे आभार मानले आहेत.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.